BULDHANA जिल्ह्यातनं जाणाऱ्या धुळे नागपूर ह्या राष्ट्रीय महामार्गावरती मलकापूर ते खामगाव दरम्यान मोठ्या प्रमाणात बायोडिझेलचे पंप उभारून बायोडिझेलची अवैध विक्री केली जाते. स्थानिक प्रशासनाचं ह्याकडे दुर्लक्ष जाणून बुजून असल्याचा आरोप नेहमीच होत असतो. काल सत्तावीस जानेवारीला मुंबईतल्या राज्यस्तरीय दक्षता पथक आणि BULDHANA पुरवठा विभागानं मलकापूर तालुक्यातील तालसावाडा तसंच रणथम ह्या ठिकाणी दोन अवैध बायोडिझेल पंपावरती धाड टाकली आणि दोन्ही पंप सील केले. तसंच चौदा जणांविरुद्ध दसरखेड एमआयडीसी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल केलाय आणि बायोडिझेल सदृश्यानं भरलेले दोन टँकरही जप्त करण्यात आलेत. या कारवाई दरम्यान दोन आरोपींना अटक सुद्धा झाली आहे. ह्या कारवाईमुळे बायोडिझेल माफियांचे धाबे दणाणलेत. डिझेल पेट्रोल सदृश ज्वलनशील पदार्थ अवैधरित्या विक्री करणाऱ्यांवरती ह्यापुढे धडक कारवाई करण्यात येईल, अशी माहिती अठ्ठावीस जानेवारीला संध्याकाळी सहा वाजता BULDHANA जिल्हा पुरवठा अधिकारी गजानन टेकाळे यांनी दिली आहे.
दिनांक सत्तावीस एक दोन हजार पंचवीसला माननीय नियंत्रक शिधा वाटप व सहाय्यक नागरी पुरवठा तथा राज्यस्तरीय दक्षता पथक प्रमुख माननीय सुधाकर तेलंग सर व माननीय जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील सर यांच्या मार्ग मार्गदर्शनाखाली राज्यस्तरीय दक्षता पथक व BULDHANA पुरवठा विभाग यांनी ताळसवाडा व रणथम जवळच्या एकता हॉटेलजवळ दोन पथक पाठवले. सदर पथकाला दोन टँकरमध्ये अवैधरित्या डिझेल सदृश्य पेट्रोलियम इंधनाचा विक्री व साठा होत असल्याचे निदर्शन आले. सदर अवैधरित्या इंधनाची वाहतूक व साठा होत असल्यामुळे सदर सदर दोन्ही टँकर हे police station M I D C Malkapur येथे जप्त करण्यात आले व या गुन्ह्यामध्ये अवैधरित्या जे कोणी विक्री करत आहे अशा चौदा लोकांवर एफ आय आर सादर केलेला आहे. त्या चौदा लोकांपैकी चार लोक हे सध्या अटकेमध्ये आहे व या सं या गुन्ह्यामध्ये आणखी कोणी संशयित असेल या तर अशा संबंधीवर नियमानुसार कार्यवाही करण्यात येईल व सदर पुढील तपास हा M I D C police स्टेशनचे पी आय कोळी हे करत आहे. या गुन्ह्यामध्ये जवळपास एकाहत्तर लाखाचा मुद्देमाल हा हस्त जप्त करण्यात आलेला आहे. भविष्यामध्ये अशा असे कोणी बायोडिझेलची किंवा डिझेल सदृश्य पेट्रोलियम पदार्थाची अवैधरित्या विक्री करणार नाही त्या करणार नाही यासाठी भविष्यामध्ये असे पथ.